नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. आज आपण जो satya anubhav ऐकणार आहोत तो प्रथम वाडकर यांनी लिहिलेला असून सदरील अनुभवाचे नाव आहे भस्म्या. मंडळींनो, लहानपणी आपण आईकडून आजीकडून जेवण उष्ट टाकल्यावर बरेचदा सगळं जेवण संपवायचं, ताटात उष्ट नाही टाकायचं, नाहीतर तुझ्या गळ्यात बांधीन, हे वाक्य सर्रास ऐकलं असेल. कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं आणि दोन वेळचं पोटभर जेवण मिळावं म्हणून सारी दुनिया झगडत आहे. भुकेनं व्याकुळ होऊन उपाशीपोटी तडफडणाऱ्या जीवाला अन्नाची खरी किंमत कळते. त्याचबरोबर तुम्ही भस्म्या नावाचा शब्द ऐकला असेल. ज्याची भूक कधीच भागत नाही त्याला भस्म्या झालाय असं म्हणतात. आणि आज प्रथम वाडकर यांनी लिहिलेला जो अनुभव आपण ऐकणार आहोत तो याच्याशी संबंधित आहे. ज्यांचा अशा प्रकारावर विश्वास नाही त्यांनी मनोरंजन म्हणून ऐकावं ही विनंती. ही घटना माझ्या एका हॉटेल व्यावसायिक मित्राने सांगितली होती. घटनेला बरीच वर्ष झाली आहेत. त्याच्या पुण्यामध्ये दोन मेस आहेत. पुण्यात शिक्षणासाठी इतर राज्यातून मुलं येत असतात. अशीच एक दिल्लीतील निमिषा नावाची मुलगी पुण्यात शिक्षणासाठी आली होती आणि तिने माझ्या मित्राकडे दोन वेळची मेस लावली होती. तिच्या बाबांनी तिची सर्व व्यवस्था नीट लावून दिली होती. मेस जवळच घर आणि जवळच अभ्यासिका अशी सोय केली होती. निमिषा खूप हुशार पण अबोल होती. मित्राच्या मेसला जवळपास 60-70 मुलं होती. त्यामुळे ही मुलगी सर्वजण जेवून गेल्यावर येत असे, कारण तिला जेवताना वाचत वाचत जेवायची सवय होती, ज्यामुळे तिला खूप उशीर लागायचा.
असेच दिवसामागून दिवस जात होते, पण एक दिवस अचानक ती मुलगी सर्वांच्या अगोदर येऊन बसली. विशेष गोष्ट म्हणजे आज तिच्या हातात पुस्तक नव्हतं. भुकेनं व्याकुळ झाल्याप्रमाणे काहीतरी विचित्र वागत होती. तिच्यासाठी जेवणाचं ताट घेऊन मावशीबाई आल्या, पण तिने क्षणात त्यांच्या हातातून ताट हिसकावून घेतलं आणि आधाशासारखी जेवू लागली, जसं काही ती खूप दिवसांची उपाशी असावी. साधारण मुलींचा आहार थोडा कमीच असतो आणि ही 2 पोळ्यांमध्ये गुडूप होणारी मुलगी आज 10 पोळ्या खाऊनसुद्धा तृप्त झाली नव्हती. जवळपास 3 जणांचं जेवण आज हिने एकटीने संपवलं होतं. मेसवाल्यांचं गणित असतं, किती जण येणार, किती जेवणार, यावर ते आराखडा व अंदाज बघून जेवण बनवतात. ते गणित आज बिघडलं. सर्व मुले, आचारी, कामवाली मावशी आणि माझा मित्र अजित आ वासून तिच्याकडं पाहत होते. शेवटी तिला जेवण संपलं असं खोटं सांगावं लागलं. तशी ती उठली आणि कार्डावर त्या दिवसाची सही न करता निघून गेली. अजित म्हणजे माझ्या मित्राला तर घाम फुटला. हे काय आता नवीन? एक तर तो मुलींशी बोलायला लाजरा आणि हे दृश्य पाहून तो हैराण झाला. कसं बोलावं? शेवटी त्याने त्या दिवसाची सही केली, नाहीतर मग हिशोबाला प्रॉब्लेम येतो म्हणून सर्वांसमक्ष प्रूफ राहावं म्हणून तेथील उपस्थितांसमोर त्याने स्वतः सही केली आणि जाऊ दे, खूप भूक लागली असेल असं म्हणून त्याने विषय सोडून दिला. पण आता हे रोजच व्हायला लागलं. अशाने बिझनेसवर परिणाम होणार म्हणून तो चिंतेत होता. कारण रोजच ती मुलगी 2-3 जणांचं जेवण एकटी फस्त करत असे. अखेरीस हिला महिनाभर झेलू आणि पुढच्या महिन्यात मेसला कंटिन्यू करता येणार नाही किंवा मग डबल पैसे भरून कंटिन्यू कर अशी अट घालू असा विचार त्याने केला. पण एक गोष्ट स्पष्ट लक्षात येण्यासारखी होती. निमिषा इतकी पोटभर जेवत होती तर तिच्या तब्येतीतही तशी सुधारणा दिसायला हवी होती.
पण तसं नाही. उलट निमिषाचं शरीर कृश, अशक्त झाल्यासारखं दिसायचं. अजितला चिंता वाटू लागली, कारण एक हुशार, जेन्युअन मुलगी अचानक फक्त जेवणासाठी इतकी बिथरेल हा प्रश्न चिंतेत टाकणारा होता. दिवसेंदिवस निमिषाची भूक वाढत चालली. ती किती खाते हे तिलाच समजत नव्हतं. पण शरीरावर मात्र काहीही परिणाम होत नव्हता, कारण खूपदा ती मेसमधून जेवून निघाली तरी बाहेर गाडीवर पण खात असे. इतर वेळी नॉर्मल राहणारी मुलगी पण अन्न बघितलं की अशी विचित्रपणे वागत होती. आता आता तर ती किचनमध्ये जाऊन बसे, तर कधी बाजूच्या मुलांची प्लेट ओढून त्यांचं जेवण जेवत असे. म्हणून तिचं होईपर्यंत कोणीही तिच्या बाजूला बसत नसे. जी मुलगी जेवताना सुद्धा अभ्यासाचं पुस्तक वाचत जेवायची, तिच्या पुढ्यात आता पुस्तकांऐवजी दोन दोन ताटं असायची. कधी कधी ती दोन्हीही हाताने एकाच वेळी दोन्ही ताटातलं जेवण करायची. पाहणाऱ्याला पण किळस येई, पण सर्व समजून घेणारे होते. काहीतरी विपरीत घडलंय पोरीच्या बाबत असं आचारी मावशीबाई म्हणत असे. इतर मुलं मुली ती देखील समजूतदार असल्याने त्यांनाही निमिषाची काळजी वाटायची. महत्त्वाचं म्हणजे त्या मुलीबाबत कोणीही कुठेच कसलाच बोलबाला केला नव्हता. अशात या सगळ्याचा कहर झाला तो होळीच्या दिवशी. अजितला होळीच्या दिवशी लवकर मेस बंद करून बाहेर जायचं होतं. तसा मेसेज पण त्याने सर्वांना केला, आज सर्वांनी लवकर या, मला होळी असल्याने मेस लवकर बंद करून घरी जायचंय. पण नेमके निमिषाला ती अभ्यासिकेत असल्याने हे कळालं नाही आणि ती नेहमीच्या वेळेत आली. तोपर्यंत मेसमध्ये सर्व आवराआवर झाली होती, कारण सर्वच स्टाफला होळीसाठी लवकर घरी जायचं होतं. अजितने मावशीबाईंना तिचं ताट लावून जायला सांगितलं. आता मेसमध्ये अजित आणि निमिषा दोघंच. अजित हा कमालीचा लाजाळू आणि त्यात कितीतरी दिवसांपासून तिला तुम्ही 3-4 लोकांसाठी केलेलं जेवण एकटीनं कसं काय संपवता असा प्रश्न विचारायचा होता, पण हिंमत होत नव्हती.
निमिषाने होतं नव्हतं सगळं संपवलं, तरी अजून जेवण मागत होती. तेव्हा अजितने, आज मैंने जल्दी आने को कहा था, होली का त्योहार है इसलिए सबको मैसेज किया था जल्दी आने के लिए, आपने शायद देखा नहीं होगा, इसलिए जितना खाना था सब आपको परोसा, अब कल मिलेगा, असं म्हणून त्याने तिला मेस बंद हो गई असं इनडायरेक्ट सांगितलं. ती पण बाहेर पडली. तोपर्यंत हा आवराआवर करून लॉक लावून घरी जायला निघाला. पण समोरचं दृश्य पाहून याला फिट यायची बाकी होती. कारण निमिषा तिथल्या जवळच्या कचराकुंडीतील अन्न वेचून वेचून खात होती. निमिषाला कचराकुंडीतील अन्न वेचून खात असताना ते किळसवाणं दृश्य पाहून अजितला मळमळायला लागलं. त्याने लगेच घरी त्याच्या बहिणीला फोन करून ताबडतोब मेसजवळ यायला सांगितलं. कारण निमिषा एका चांगल्या घरातील मुलगी कचरापेटीतील लोकांनी टाकलेलं खराब झालेलं अन्न खाऊन ती आजारी पडू नये आणि त्यात ती एकटी राहते. रात्री अपरात्रीच्या वेळी काही झालं तर जिम्मेदार कोण? आणि तशीही तिथे हळूहळू बघ्यांची गर्दी होऊ लागली. कोणी तिला वाईट हेतूने त्रास देऊ नये म्हणून त्याने बहिणीला निमिषाला तिथून तिच्या रूमवर घेऊन जायला सांगितलं आणि आजची रात्र तिच्या सोबत राहायला सांगितलं. उद्या काय तो सोक्षमोक्ष लावू असं म्हणून तो घरी आला. अजित रात्रभर जागाच होता. ते किळसवाणं दृश्य काही केल्या त्याच्या मनातून जात नव्हतं आणि निमिषा नक्की अशी का वागते हा एकच प्रश्न त्याला सतावत होता. न राहून त्याने बहिणीला कॉल केला. बहीणही जागीच होती. ती म्हणाली, अरे दादा, तिला समजतच नाही का मी तिच्या बरोबर आहे. मी तिच्याशी बोलते पण ती हू का चू करत नाही. पण थोड्या वेळापूर्वी बहुतेक तिच्या घरून फोन आला होता, तेव्हा अगदी नॉर्मल बोलत होती आणि आत्ता गाढ झोपलीये. मला तर कधी एकदा सकाळ होते असं झालंय. तू एक काम कर, उद्याच तिच्या घरी फोन कर आणि सगळं सांगून टाक. उगाच नसती आफत नको, असं म्हणून तिने फोन कट केला.
अजितलाही त्याच्या बहिणीचं म्हणणं पटलं. दुसऱ्याच दिवशी त्याने मेसवर लवकर जाऊन तिचं कार्ड काढलं, पण त्यावर नेमका तिचाच नंबर होता. म्हणून त्याने तिला फोन करून तिच्या बाबांचा नंबर मागितला आणि म्हणाला, वो आपके बैलेंस पेमेंट के बारे में आपके पापा को पूछना था और अगले महीने से मेस का रेट बढ़ने वाला है, उसके बारे में बात करनी थी, इसलिए नंबर चाहिए. तिनेही लगेच नंबर दिला. नंबर मिळता क्षणी त्याने तिच्या बाबांना फोन करून सर्व वृत्तांत सांगितला. निमिषाच्या घरच्यांना हे सारं ऐकून खूप मोठा धक्का बसला. ते लगेचच दिल्लीवरून पुण्याला यायला निघाले. बिचाऱ्या आईबाबांचा विश्वास बसेना, निमिषा अशी वागू शकते. पण जेव्हा त्यांनी मेसवर आडोशाला उभं राहून आपल्या मुलीला अधाशीपणाने ताट ओढून खात असताना पाहिलं, तेव्हा मात्र त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्या आईच्या अश्रुधारा थांबत नव्हत्या. त्यांनी लगेचच तिला बऱ्याच डॉक्टरांकडे दाखवलं, पण सर्व रिपोर्ट नॉर्मल येत होते. नेमकं काय झालंय हे कळत नव्हतं. तिच्या बाबांनी तिच्या आईला निमिषासोबत राहायला सांगून ते घाईने परत दिल्लीला गेले. निमिषाचे बाबा दिल्लीवरून येताना त्यांच्याबरोबर एक माणूस घेऊन आले. त्या माणसाला सिद्धी प्राप्त होत्या. कुठल्याही बुवाबाबाप्रमाणे त्याचा पेहराव नव्हता. साधा शर्ट आणि जीन्स. बोलायला मात्र ते सर्व अधूनमधून हरियाणवीमध्ये बोलायचे. तिच्या बाबांनी त्याला मेसमध्ये आणलं. निमिषाची यायची वेळ झाली आणि ती तिच्या आईबरोबर काही वेळात मेसमध्ये आली आणि परत आधाशासारखी जेवायला सुरुवात केली. तो इसम हे सारं दृश्य पाहत होता. सर्व झाल्यावर त्याने मेसमध्येच निमिषा, तिचे आई-वडील यांना थांबायला सांगितलं. अर्थात मेस मालक अजितची परवानगी घेऊन. त्या इसमाने निमिषाला पहिला प्रश्न विचारला, बेटा, कुछ दिन पहले तुम किसी कचरा पेटी के यहाँ खड़ी थी? तिने हो म्हणून उत्तर दिलं. क्यों खड़ी थी? असं विचारल्यावर निमिषा म्हणाली, वो मेरे एक फ्रेंड को मेरे नोट्स चाहिए थे, इसलिए वो देने गई थी और जहाँ हम मिलने वाले थे वहीं पास में एक कचरा पट्टी थी, इसीलिए मैं वहाँ खड़ी थी.
ठीक है, असं म्हणून त्याने निमिषाला ती जागा दाखव असं सांगितलं. निमिषाला घेऊन ते सारेजण त्या जागेवर आले. पण निमिषाला त्या जागेवर पोहोचताच अचानक काहीतरी झालं. तिच्यावर दुसरं कोणीतरी कंट्रोल केलंय अशा प्रकारे ती वागू लागली आणि एकदम तिथल्या घाणीत लोळत कचरापेटीतील अन्न खाऊ लागली. त्या सर्वांनी तिला उचलून रूमवर नेलं, पण तो इसम बराच वेळ तिथं उभा होता. मध्येच जमिनीला स्पर्श करायचा, मध्येच हाताच्या काही मुद्रा करायचा. त्याला तिथे खूप निगेटिव्हिटी जाणवत होती. तो परत मेसवर आला आणि त्याने खडा मीठ मागितलं. खूप वेळ मुठीत मीठ पकडून ट्रान्समध्ये गेला. जेव्हा भानावर आला तेव्हा त्याने जे काही सांगितलं ते चौकशी अंती खरं निघालं. ज्या कचऱ्याच्या ठिकाणी निमिषा उभी होती त्याच जागी महिन्याभरापूर्वी एक माणूस मरून पडला होता, ज्याला भस्मरोग झाला होता. तो गरीब होता. घरी व्यवस्थित खायला मिळत नसे, म्हणून भुकेचं शमन करण्यासाठी दिवस रात्र तो त्या कचरापेटीतील अन्न उचलून खात असे. लोक त्याला भस्म्या नावाने चिडवायची. लोकांनी टाकलेलं खराब शिळं अन्न खाऊन खाऊन एक दिवस त्याचा त्याच कचरापेटीत मृत्यू झाला आणि उपाशीपोटी भुकेनं व्याकुळ होऊन खाण्याची इच्छा अधुरी राहिल्याने त्याला पिशाच्च योनी प्राप्त झाली. त्याच पिशाच्चाने निमिषाला झपाटलं होतं. कारण ज्या दिवशी निमिषा मैत्रिणीला भेटण्यासाठी तिथं गेली त्या दिवशी नेमकी तिच्या पिशवीत 2 वडापाव होते. आपली इच्छा तो निमिषाद्वारे पूर्ण करून घेत होता. या साऱ्या प्रकारामुळे निमिषाचे आई-वडील तिला घेऊन दिल्लीला परत गेले. निमिषाला यातून बरं व्हायला 2 महिने लागले. असं कळालं. बरं होता होता तिने खूप त्रास दिला. नंतर नंतर तर ती पक्षी प्राणी मारून खात सुटली. पण त्या इस्माने तिला पूर्ण बरं केलं आणि पुन्हा असं काहीही घडायला नको या विचाराने तिच्या आईबाबांनी तिला दिल्लीलाच ठेवून घेतलं. अशा प्रकारे निमिषा त्या भस्म्याच्या तावडीतून सुटली.
मंडळींनो, आपल्याला आपल्या ताटात जे काही मिळतंय त्यासाठी खरंच आपण देवाचे ऋणी राहिले पाहिजे, कारण काहींच्या नशिबात तर तेही नसतं, ज्यामुळे त्यांचा शेवट इतका वाईट होऊ शकतो. मंडळींनो, आपला आजचा हा अनुभव लेखकाच्या परवानगीने खास आपल्या चॅनेलवरील सबस्क्रायबरांसाठी शेअर केला आहे. तुम्ही जर तो याआधी कुठे ऐकला असेल तरी कृपया आपण तो कॉपी केला आहे किंवा चोरी केला आहे असा गैरसमज करून घेऊ नका, ही विनंती. आपला आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.